फार वेगळ्या विषयावर तुमच्याशी चर्चा करणार आहे. तर चर्चा करताना आवाज येतो ना? चर्चा करताना विषय असा आहे की पोलीस खातं किंवा पोलीस लोक यांच्याबद्दल आपण काही पॉझिटिव्ह, काही निगेटिव्ह गोष्टींचा अभ्यास करणार आहोत. पॉईंट्सचा, काही पॉईंट्स, मुद्दे. पोलीस लोक जे चांगलेही अनुभव आपल्याला कधी कधी येत असतात जीवनात. आपण घाबरतो पोलीस म्हटलं की. तर त्या संदर्भात काही गोष्टी तुमच्याशी मी शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला खरंच पटलं तर या गोष्टी तुम्ही तुम्ही शेअर करू शकता, हा व्हिडिओ शेअर करू शकता आणि तुम्ही नक्की कमेंट करा की पोलीस खातं असेल, आत कोणतंही खातं असेल, प्रत्येक खात्याबद्दल एक स्पेसिफिक मान्यता असते किंवा कायदेशीरदृष्ट्या वकील असेल, न्यायाधीश असतील, राजकारण असेल, कोणत्याही बरेचसे सेग सेगमेंट असतात. पोलीस खात्याचं निवडले का? तर आज एक असं मनात आलं की पोलिसांबद्दल जी एक आत्मीयता आहे की म्हणजे माझ्या घरातच आमचं लहानपणच पोलीस, लहानपण नाही म्हणता येणार, माझी टीनेजर अवस्था सगळी पोलीस कॉलनीमध्ये वगैरे गेलेली आहे. आणि लहानपण तर म्हणजे पोलीस आणि वडीलच पोलीस असल्यामुळं जवळून पाहता आलं पोलिसांचं आयुष्य. तर एक पोलीस एक व्यक्ती म्हणून पाहायला गेलं तर त्या दृष्टीने आपण बघू. परत पोलीस खातं म्हणून एक बघायला चांगले बाजूही बघूया आणि काही काही पोलीस म्हणजे प्रत्येक ठिकाणी चांगलं असतं तिथं वाईटही असतं. गैरफायदा जर घेतला जात असेल तर ॲज अ पर्सन, एक सामान्य नागरिक म्हणून त्याच्यात तुम्ही काय केलं पाहिजे, की काय कसं फेस केलं पाहिजे, हे तुम्ही ह्या व्हिडिओतून नक्कीच शिकाल. तुम्ही खूप काही गोष्टी तुम्ही घेऊन जाल. आणि माझा काही कायद्याचा अभ्यास नाही आहे, पण एक्सपिरियन्स असा सुंदर ती गोष्ट आहे. माझं ऑब्झर्वेशन एवढं बेस्ट आहे आणि योग्य वेळी एक हजरजबाबीपणा ही एक गोष्ट आहे की त्या गोष्टीतून किंवा काय असेल जनरल नॉलेज म्हणाल तर तुम्हाला यातल्या गोष्टी टिप्स बघा कायदेशीरदृष्ट्या किंवा तुम्ही त्याचा अभ्यासही करा, तुम्हाला त्याचा फायदा नक्कीच होईल. तर सगळ्यात आधी आपण पॉझिटिव्ह बाजू बघूया. पॉझिटिव्ह बाजू बघताना आपण एक पोलीस व्यक्तिमत्व म्हणून बघूया, कारण मी लहानपणापासून पोलीस म्हणजे माझे वडीलच पोलीसमध्ये असल्यामुळे मी त्यांचं लाईफ पाहिलं. तर अ, मी नाव कोणाचंच घेणार नाही आहे. तर एक मोठे अधिकारी आहेत, अ, मी नेहमी घेते त्यांचं नाव, पण आत्ता ह्या मुद्दाम व्हिडिओमध्ये घेणार नाही. राष्ट्रपती पुरस्कार विजेते आहेत. त्यांनाही पोलिसातील माणूस म्हणून पाहिलं आणि फक्त व्यक्ती म्हणून पाहिलं किंवा माझ्या घरात मी पोलिसांची मुलगी म्हणून मी राहिलेली. पण आमच्या घरात आम्हाला असं टाळलं कायम की पोलिसांचा पोलिसांची मुलं आहोत म्हणून दादागिरीचा एक स्वभाव किंवा इगो आहे वगैरे असलं काहीही वातावरणात आम्हाला ठेवलं नाही. आम्ही आध्यात्मिक वातावरणात वाढलो. आम्ही गावाकडेच ठेवलं होतं. मला तर माझ्या सातवीपर्यंत आम्ही झेडपी शाळेतच होतो. सो पोलिसातला पोलिसाला त्याची बायको त्याला फार त्याच्या संसारासाठी, त्याला वैयक्तिक आयुष्य राहत नाही, त्याच्या संसारासाठी त्यासाठी त्याचा लाईफ पार्टनर खूप महत्त्वाचा राहतो. आणि पोलिसांना मजबूर कर करण्यात येतं, स्वतःचे डिसिजन त्यांना घेता येत नाही. अशा होतात की डिपेंड्स अपॉन एखादा राजकारणी असेल, फॉर एक्झाम्पल एखादा ट्रॅफिक पोलीस पकडूया आपण. ट्रॅफिक पोलिसांचं काय होतं, मी लहान असताना मी पाहिलेलं तो एक्सपिरियन्स की बसून ट्रिप्सी आले आणि तेव्हा वडील म्हणजे आजचे ऑफिस असल्यामुळे ते आउटपोस्ट असल्यामुळे ते पाहण्यात आलं. तर ते तिघंजण आले आणि आता आम्ही आम्ही बघत होतो, नाही असं बघत दिसायचं बाहेर. तर गाडी लावली बाहेर, मग ते आल्यानंतर काहीतरी त्यांची चर्चा वगैरे झाली असेल ऑफिसमध्ये. मग बोलत बोलत बाहेर आले आणि माझ्या वडिलांशी बोलत बोलत ते गाडीवर बसले आणि तिघंही वडिलांच्या समोरच गाडीवर बसले. मग वडिलांनी शिव्या घातल्या त्यांना आणि म्हणाले, म्हणजे थोड्याशा शिव्या, पोलिसी भाषा जी असते की बांधले बोलले, खाली उतरा म्हटले, कायदा तुम्ही इतरांना शिकवायला आलाय आणि तुम्ही स्वतः काय करताय, आणि तेही पोलीस स्टेशनच्या समोर, माझ्यासमोर तुम्ही तिघंजण बसताय गाडीवर, असं. म्हणजे ते पोलीस ट्रॅफिक पोलीसमध्ये नव्हते, पण तुम्हाला उदाहरण देते. तेव्हा मला शिकायला मिळालं की म्हणजे त्यांनी सांगितलं, मग ती मुलं उतरली, एक जण पुढं जरी दोघं जण चालत गेले, एक जण गाडी चालवत गेला, पुढे गेल्यावर ते बसलेच नाही ऑब्व्हियसली. बट ते ट्रॅफिकवाले, मग मी अभ्यास केला की मी विचारलं की असं का, नंतर लक्षात आलं की खरं तर कायदे कोणासाठी असतात, कायदा मोडू नये म्हणून ट्रॅफिकवाले असतात. मग कायदा सुरक्षा सुरक्षा व्यवस्था राहण्यासाठी असतात. आपण कायदे कोण मोडतो, आपण ट्रिप्स जायचं असतं, जाऊ द्या ना सर, किंवा काही बरेच कायदे मोडले जातात, जाऊ द्या ना सर, थांबा ना सर, असे असे रिझन देतो, सर डॉक्युमेंट नाही आहेत, सर माझं ते लायसन नाही आहे वगैरे वगैरे बरेच आपण गोष्टी सांगत असतो. तर असं सगळं सांगत असतो. तेव्हा पोलीस फाय फाईन लावतात. आता फाईन काय शंभर रुपये जर समजा लावला तुम्हाला, पाचशे रुपये लावला, आपण काय म्हणतो सेटलमेंट करा, सेटलमेंट करा.
तर ते सेटलमेंट का केलं जातं? याच्या प्रश्नाचं उत्तर आहे का तुमच्याकडे? जर पोलिसांनी खरोखर तुम्हाला तो फाईन लावला प्रामाणिकपणे, तर तो फाईन खूप लागेल आणि त्याचे कायद्याच्या दृष्ट्या आपल्याला काही त्याची ठराविक असतं काय, त्यांचे काय काय क्रायटेरियाने जर खरोखरच तुम्हाला तो लिगली जर जायचं असेल तर तो होऊ नये म्हणून आपण काय करतो, त्यांना म्हणतो की साहेब काही घ्या आणि हे यातून मोक म्हणजे विषय सोडावं, जाऊ द्या आम्हाला. म्हणजे तुम्ही जबरदस्त म्हणजे तुम्ही तो हेल्प करायला जातो, तो पोलिसातला माणूस काय तो तुम्हाला पैसे खातो, म्हणजे तुम्ही आरोप नक्की काय करता? ती एक धारणा माझ्या डोक्यात बसली होती की, आणि मी पाहिलं होतं की आमचे वडील काय करायचे की कुठली गोष्ट लपवून नव्हती ठेवली, त्यामुळं जे काय होतंय ते म्हणजे ते आमच्या लाईफ फॅमिलीशी रिगार्डिंग जे काय होतं ते शेअर करायचे. मला कळलं होतं की पोलीस खात्यात काय त्रास होतो, पोलीस खात्यामध्ये त्या व्यक्तीला, त्या पोलिसाला इतकं हॅमरिंग केलं जातं. आणि बघितलीत आपण उदाहरणं, श्रीयुत आपल्या कामटे साहेबांसोबत जे तो जो हल्ला घडला होता, भ्याड हल्ला घडला होता, त्या तर सर्वश्रुत आहेत जे काय झालं होतं ते माहिती होतं त्या गोष्टी. आता ते फोन वगैरे आला होता, तो काय माझा अभ्यासाचा भाग नाही आहे किंवा तो वादग्रस्त मुद्दा मला घ्यायचा नाही आहे. तर हकना चांगले चांगले लोक ठरवून तेव्हा टार्गेट करून घालवले गेले, म्हणजे चांगली लोकच नाही. अजून सांगते तुम्हाला, लाईफमध्ये इतकं जवळून पाहिलं, मला लेडीजबद्दल काम करायला म्हणजे भाषण वगैरे लिखाण वगैरे आवडायचं. मला ते हक्काचं व्यासपीठ जेव्हा मला दिलं गेलं, योगायोगानं दिलं गेलं ते, गट्स तर होतेच. मग तेव्हा मी भाषण केलं, तेव्हा ते सगळी छोटी छोटी नव्हतीच, सगळे अधिकारी लोक होते, म्हणजे वकील होते, न्यायाधीश होते, पोलीस होते, पी एस आय होते, एस पी होते. मग आपल्या मीरा बोरुंकर मॅडम एस पी होत्या, तेव्हा मी बारावीत असताना भाषण केलं. ते भाषण त्यांनी समोर ऐकल्यामुळे त्यामुळे नंतर आम त्या आल्या फलटणमध्ये की मग भेटणं व्हायचं वगैरे. मग मला मी अभ्यास करत गेले, त्याच्यातून मला अशा गोष्टी बऱ्याच कळल्या की पोलिसातील माणूस, पोलीसची अवस्था, पोलीस किती माणुसकीने करतात. एकतर फॅमिली अशी होती की त्यांच्या घरून आणावं लागलं, म्हणजे त्यांना बोलवून घेतलं, त्यांची सोय होऊ श होऊ शकत नव्हती, जेवायला घरी आणलं त्यांना, जेवायला वगैरे दिलं आणि मग परत त्यांना नेलं. असं इतकी माणुसकी दाखवलेली मी पाहिले. पोलिसातला माणूस असाही माणुसकी दाखवतो. तर म्हणजे आता हे सगळे एक्सपिरियन्स असताना एक वाईट एक्सपिरियन्स होत राहतात की फॉर एक्झाम्पल, पोलिसातून तुम्हाला जर डायरेक्ट फोन आला, आता मी पॉझिटिव्ह बाजू सगळ्या सांगितल्या, आता तुम्हाला निगेटिव्ह बाजू सांगते की समजा मी पोलीस खात्यात आहे, तर पोलीस खात्यात असणारे, मी पोलीस आहे म्हणून फोन करणारे, पोलीस आहे म्हणून फोन आला की माणूस अर्धा घाबरतो. मी पोलीस स्टेशनमधनं बोलतोय, मी सातारा पोलीस स्टेशनमधनं बोलतोय, मी कात्रज पोलीस स्टेशनमधनं बोलतोय, मी शिवाजीनगरमधून बोलते, मी दिल्लीतून बोलतोय, कुठून नाही बोलू देतो. पोलीस स्टेशनमधून फोन आला की घाबरून जायचं नाही, पहिली गोष्ट. पोलीस स्टेशनमधून फोन आला, शांतपणे बोलायचं. जर तुम्ही खरे असाल तर हे तुम्ही व्हिडिओ ऐका, नाही तर ते व्हिडिओ नाही पाहिला तरी चालेल. पोलिसातून जेव्हा तुम्हाला फोन येतो, जेव्हा तुम्हाला बोलवणं होतं, जेव्हा तुम्ही जाता, जेव्हा तुम्हाला सांगितलं जातं की असं असं आहे, किंवा तर तोंडी जर फक्त पोलीस बोलत असेल तर पहिल्यांदा म्हणायचं, सर मला कॉपी दाखवा, मला कुठल्या कारणासाठी बोलवले. तो तोंडी बोलत असतील तर अडचण नाही, सुरुवातीला ते तोंडी बोलतात, ठीक आहे म्हणायचं, सर मी सगळं ऐकतो, मला जे काय असेल ना तुम्ही ज्या कारणासाठी मला बोलवले त्याची मला काय असेल ती कॉपी दाखवा, मग मी बोलतो. मला एफ आय आर काय एफ आय आर असेल किंवा अर्ज असेल तर त्याची कॉपी दाखवा, मी इथे मी सगळं ऐकायला तयार आहे, जे काय असेल मी तुम्हाला सहकार्य पण करायला तयार आहे. हे पहिला मुद्दा लक्षात ठेवायचा. पोलिसांचा फोन आला तर तुम्हाला काल मी जो व्हिडिओ केला, मुलगा मुलगी पळून जातात, मुलगा मुलगी पळून गेले, ती मुलगी सज्ञान असते, तो मुलगा समजा सज्ञान आहे आणि त्या मुलीने ॲफिडेविट सगळं लिहून घेतलेलं आहे की बाबा मला राहायचंच नाही आहे माझ्या आईवडिलांकडं, असं तसं तसं. ती सज्ञान आहे, ती कुठेही जगाच्या पाठीवर राहू शकते. पण त्या मुलाला मुलाच्या घरातल्यांना त्रास देण्यात अर्थ नसतो. मग तो बोलवून घेतलं की मग ठीक आहे, मग त्या मुलावर केस काय ते तर सांगा. म्हणजे जर केस केली पाहिजे ना की मुलाला घेऊन गेले, मुलांना ह्या नेलेलं आहे, तर तसं काहीच नाही. आणि समजा जर बोलवलं आणि विनाकारण जर फोन करून बोलवत असतील किंवा काय, तर ती एफ आय आरची कॉपी बोलवा. किंवा अजून चोरीचा समजा केस केलेली आहे तुमच्यावर किंवा चोरीचा आरोप केला आहे, कोणताही आरोप असू देत, तुम्हाला मी पोलीस बोलतोय आणि मी पोलीस म्हणून तुम्हाला फोन केला आहे, तुम्ही मला अमके अमके माहिती द्या, मला अमकं अमकं करा, तर कोणतीही माहिती एक्सपोज न करता त्या तुम्हाला जो प्रश्न विचारला आहे त्याची एफ आय आर कॉपी, जी काय कॉपी असेल, साहेब मला तुमचं कॉपी दाखवा, तुम्हाला शक्य असेल फोन असेल रेकॉर्ड करा, तुम्हाला पोलीस स्टेशनला बोलवलं तिथला व्हॉइस रेकॉर्ड करा.
तुमच्याकडं रेकॉर्डिंग्स ठेवा. तुम्हाला विनाकारण गोवलंही जाऊ शकतं. समजा फॉर एक्झाम्पल माझ्या ओळखीचे समजा पोलीस आहेत. आता मी हे सांगितलं ना की बाबा माझ्या घरातले समजा आहेत पोलीस. हे आमच्या घरात फुल पोलीस असे आहेत की ते म्हणजे आम्ही शाळेत होतो, दहावीत होते, तर मला कॉपी मिळत होती. मला घरी आधीच सांगितलेलं की जर कॉपी वगैरे केली, ती का नाही आमच्या तेच वातावरण, कॉपी केलीस नापास झाली तर चालेल, पण कॉपी करायची नाही. आणि तिथं त्यांना जिथं बंदोबस्त होता तर तिथं बंदोबस्त होता तिथला, तिथं ते त्यांचे जोडीदार होते, त्यांच्या मुलाचा नंबर आला होता माझ्या म्हणजे जिथं माझ्या पप्पांना बंदोबस्त होता. त्यांनी सांगितलं तू तुझ्या मुलीच्या ह्याच्यावर मी जातो शाळेवर, तू जा आणि माझ्या मुलाच्या इथं मी येतो, म्हणजे मग आपली पोरांना आपण मदत करू शकतो. वडील म्हणले माझी पोरगी नापास झाली तरी चालेल, पण तुझ्या पोराला कॉपी करून तर देणार नाही मी. ह्या मी ज्या स्कूलवर मला ले मला नियमाने आले मी तिथंच थांबणार. अशा पोलिसातले माणूस. त्यामुळं आम्हाला ते ते रक्तात ठासून भरलेलं. म्हणजे जर काही चुका केल्या तर ते कान धरून शिक्षा होईल असेच बघतील. इतके स्ट्रिक्ट वातावरणात आम्हाला वाढवलं. त्यामुळे चुका करणे ही लांबची गोष्ट. आणि एकदा मला प्रसंग आला पुण्यामध्ये, तर म्हणजे मी जेव्हा पहिल्यांदा गाडी शिकले, सरांचीच गाडी होती लॉकडाऊनच्या दरम्यान, तर तेव्हा ऑब्व्हियसली बस बंद होत्या आणि तेव्हा तो फार मोठा किस्सा आहे. तर मग ते सरांचीच गाडी होती, ऑफिसच्या गाडी होती, लायसन वगैरे काहीच नव्हतं ना तेव्हा, म्हणजे डोक्यातच नव्हतं की लायसन काढायचं आहे की नंतर काढता येईल वगैरे. मग लायसन नव्हतं आणि मी गाडी वळवताना मग त्या लोकांनी थांबवलं. तर थांबवलं तर त्या लेडीजनी कसं केलं, ट्रॅफिक पोलीस होत्या त्या, तिने डायरेक्ट गाडीची चावी काढून घेतली. तर वास्तविक हा पोलिसांना अधिकार नाही आहे, तर मलाही माहीत नव्हतं. आणि तिने चावी काढून घेतली, मागणं नेमका सिग्नल सुटला आणि ती मला म्हणे गाडी तिकडे ढक म्हणजे साईडला घे, गाडीची चावी काढून घेतल्यामुळं. पण माझी हाईट कमी, मला गाडी झेपत नाही. त्या गाडीची चावीच काढली की गाडी मला खाली उतरून ढकलत मी, ते मला भान नाही राहिलं, मी घाबरले. मी तिथंच रडत थांबले. सगळं गाड्या मला इकडून तिकडून इकडून तिकडून गेल्या. मी मी तशीच उभी, खूप घाबरले. मी मोठमोठ्याने तिथे रडायला लागले लहान बाळासारखी. आणि आहे दोन तीन वर्षापूर्वीचा, नाही चार वर्षापूर्वीचा किस्सा असेल. आणि खूप खूप रडले, हुंदके देऊन रडू लागले मी. मग ती मग ते सगळं तिथं ते कॅमेरे असतोच ना चौकात. मग ज्याने ज्या मुली ते ज्या ट्रॅफिक पोलीस लेडीज होत्या त्यांनी ज्यांनी हे काढली तर त्यांना तर मी मी कधीच फोन करत नाही, पण मी फोन केला पप्पांना, म्हटलं सॉरी पण मला मला असं थांबवलं आहे. मग त्यांनी <laughs> फोन केला, मला म्हटले ते बरं बोलायला. मग त्यांनी सांगितलं मुलगी आहे माझी, पण म्हणजे काय असेल ते दंड वगैरे काय असेल ते, पण म्हटले असं असं. तर म्हटले बाळांनो, ती म्हणाली ठीक आहे ठीक आहे, आणि कट केला वडिलांचा फोन. आणि झालं असेल नाही तिने ऐकलं. ती म्हटली, मी हजार रुपयाची कॉपी पावती फाडणारे म्हणाली, सोडते मी, असं करून तिने फोन कट केला. आणि तिने तो फोटो वगैरे काढलाच. आता ती हजार रुपयाची पावती कुठली बसली, त्या गाडीवर बसली. माझी गाडी काय माझ्या नावावर नाही आहे. आणि मी पण मी इतकी रडले, इतकी रडले, पण तिचा इगो हर्ट झाला होता ना. आणि मला म्हणली, पोलिसाची पोरगी आहे म्हणून तू काय पण करशील काय? म्हटलं नाही हो, म्हटलं माझी सिच्युएशन काय होती मला माहीत होतं. पण मी तिथंच रडत बसले त्या बाकड्यावर. मग तिच्यासोबत जो दुसरा पोलीस ट्रॅफिकवाले होते त्याला माझी दया आली. मग त्याने तिला काय तिला म्हणाला की कॅमेरे चालू आहेत आणि तू गाडीची चावी काढून घेतली, ते तू हे आपल्या हे आपल्याला अधिकार आहे का तो? हे जर झालं पुढं तर म्हटले खूप त्रास होईल. मग ते मी रडत रडत का होईना पण मी ते सगळं ऐकत होते. आणि मग त्याने मला चावी आणून दिली. मला म्हटलं पहिल्यांदा तिच्याकडून चावी घेतली. म्हटलं ताई तिथं थांबू नको, जा. तर मी त्याला भाषण देत मी रडत रडत सांगते, thank you दादा, माझे पप्पा पण असेच खूप कोऑपरेटिव्ह होते, त्यांनी कधी कुणाला त्रास नाही दिला, असं नाही तसं नाही. म्हणजे दोन्ही पोलीस तिथं सापडले ना आपल्याला. तिने चावी काढून घेतली, हा तिचा रॉंग आहे, पण तिने हे दाखवायला पाहिजे होतं की लायसन नाही आहे तर काय असेल ती पावती फाडणे वगैरे. तर तिने चावी काढून घेतली. त्यात मी निघाले पॅनिक इमोशनल, म्हणजे माझा इगो एवढा हर्ट झाला की त्यानंतर मी त्या सरांची गाडी चालवली नाही. ती गाडी आणून मी ऑफिसवर लावली. मी बसनं ट्रॅव्हलिंग सुरू केलं. नंतर नंतर मी तो जॉबच सोडला. म्हटलं नाही, मी स्वतःचं लायसन काढेन तेव्हाच मी गाडी चालवेन. त्यानंतर खरोखर मी माझी गाडी घेतली, ती लायसन काढलं, स्वतःचं लायसन काढल्यानंतरच मी गाडी चालवली. की मी माझा शब्द कंप्लीट केला की लायसन पाहिजे, पोलिसांच्या नादाला लागायला जायचं नाही. बट तिने रॉंग केलं होतं ना, चावीच काढून घेतली होती. तर पोलीससुद्धा कधी कधी कायदे अनावधानानं मोडत असतात आणि आपल्याला कायदे माहीत नसतात. सो कुठलीही गोष्ट करताना कधीही कधीही काय करायचं, एफ आय आर नंबर द्या. पोलिसांचा फोन आला की घाबरून जायचं नाही, ठाम राहायचं आणि शांत राहायचं. तुम्ही खरोखरच काही चुका केल्या असतील तर तुम्ही घाबरालच. पोलिसांचं एक असतं क्रॉस कनेक्शन, क्रॉस चेक करतात, कम्युनिकेशन करतात. तर त्यांचं ते काम आहे, त्यांना त्यांच्या ह्याच्यात अडथळा नाही आणायचा. पण जर तुम्ही खरे असाल आणि जर तुम्हाला असं वाटतंय की तो पोलीस म्हणजे समजा तुमच्यावर अन्याय झाला आहे, ते समोरची व्यक्ती त्या ओळी त्याच्या पो पोलीस ओळखीचा आहे म्हणून तो नखरे करतोय, तर सरळ सरळ त्याचं सगळं रेकॉर्डिंग करायचं. तो कोणताही पोलीस असला ना, रेकॉर्डिंग करायचं, त्याचं नाव, आडनाव, त्याचा जमलं तर बॅच बिल्लाही त्याचा रेकॉर्डिंग करायचं. फोन कॉल, व्हिडिओ कॉल जे काय जमेल ते रेकॉर्डिंग करून ठेवायचं सेफसाठी. आणि मग यांना एक अर्ज द्यायचा रीतसर. घाबरून जायचं नाही. ठीक आहे, अशा दोन्ही बाजू आपण पाहिल्या. तर आता व्हिडिओ बघायला कोणी कोणी, सॉरी, मी फन लाईट आंटी अब आंटी अब क्या बाहेर लिया इधर, आंटी अब बुड्ढी हो गई. फन लाईफने कमेंट केलेली आहे. फन लाईफ, अरे वा वा, या टायमिंगला सगळे नमुनेच असतात काय.
Hi ma'am, shout out दे दो. ओके. आहेत आहेत चांगली लोकं पण आहेत आहेत बघायला. तर म्हटलं मी एकदा पाहिलं होतं तर या की सगळे नमुनेदारच नमुने असतात बऱ्यापैकी. तर यांच्या कमेंट्स ऐकण्यापेक्षा शेअर करा व्हिडिओला. मी तुम्हाला अशा बऱ्याचशा इफेक्ट फायदेशीर गोष्टी घेऊन येत असते. ट्रीटमेंट चालली आहे माझी. मी आता इथं बुड्ढी हो गई म्हणतायत, छोट्या मुलांची केस झालेले असतात, पण जेवढे दिसतात त्यापेक्षा मी जास्त बुड्ढी आहे. मी एक्सपिरियन्सनी बुड्ढी आणि मला त्याचा अभिमान आहे. ओके, मैं एक्सपीरियंस से बूढ़ी हूँ और बूढ़ी होना यानी उसका एक्सपीरियंस से उसको बहुत मायने रखता है. So talk with respect. Okay. मला लाज नाही वाटत माझ्या केसांची. मी त्याला डाय पण करते. आता ट्रीटमेंट चालली आहे, डाय करायचं आहे त्याला आता. So my me I am capable to take care of myself. ठीक आहे, तेवढं माझं मार्ग सत्याचं आहे, मला तू सांगू नकोस, असा विषय असतो. सो पोलिसातील माणूस तितकाच तितकाच टोकाचा देव म्हणून पण उपयोगाला येतो. पण असेच पोलीस मी पोलीस आहे म्हणून फोन आला कोणाचा असा गैरफायदाही घेतात की आपण म्हणतो ना, हा ते ते ना आमच्या ओळखीचे आहेत, मी तुम्हाला फोन करते, आणि त्यांचा फोन आला की मग आपण घाबरतो, हा पोलीस स्टेशनमधून फोन आला, चल बॅस करू. घाबरायचं नाही, तू खरा आहेस ना, घाबरायचं नाही. ठीक आहे, लक्षात ठेवा, ह्या टिप्स तुम्हाला नक्की उपयोगाला येतील लाईफमध्ये. तुम्हाला नाही, तुमच्या नक्की मित्रांना किंवा मैत्रिणींना नक्की शेअर करून ठेवा. तुम्ही खरे असाल तर तुम्हाला कोणालाही घाबरून जायची गरज नाही आहे. कोणतीही माहिती देऊ नका. तुमचे काही पुरावे असतील ते नष्ट केले जातील. त्यामुळं एफ आय आर माहिती झाल्याशिवाय, एफ आय आर लक्षात घेतल्याशिवाय, काही कायदेशीर कुठली कॉपी दाखवल्याशिवाय कोणतीही माहिती एक्सपोज करू नका. ठीक आहे, धन्यवाद. आणि अशाच खूपशा माहितींसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. खूप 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 भविष्यात तुम्हाला नॉलेज मिळणार याच्यातून.